आज मी तुम्हाला आपल्या प्रत्येक धार्मिक सोहळ्यात, पूजा अर्चनेत किंवा सणसमारंभामध्ये हमखास दिसणाऱ्या एका खास पदार्थाबद्दल सांगणार आहे, तो म्हणजे प्रसादाचा शिरा. चला तर मग उशीर न करता इथे आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही छोटी जी पितळेची वाटी आहे ना, त्याप्रमाणे आपण सव्वा सव्वा वाटी घेतलेला आहे. इथे आपण सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी रवा, जाड रवा हा, सव्वा वाटी तूप, एक पिकलेले केळ घेतलेलं आहे, केशर इथे कोमट दुधात भिजवलेलं आहे, पिस्ता, काजू, बदाम आणि आपल्याला इथे मनुके घ्यायचे आहेत. इथे हे पिकलेले केळ ना, हे आधी आपण असं काट्याच्या चमच्याने चांगलं बारीक करून घेऊया, म्हणजे ते तुपामध्ये छान एकजीव होईल. आपल्याला इथे सर्व तूप काही टाकून घ्यायचं नाही, थोडं शिल्लक ठेवायचं आहे परत टाकण्यासाठी. इथे मी आता हा आधीच थोडा भाजलेला रवा होता, जाडसर रवा आहे हा, तुम्ही जर आधी नाही भाजून ठेवला तरी पण चालेल, हा डायरेक्ट आता असा तुपात टाकला तरी पण चालेल. आता ह्यात आहे ना काजू, बदाम, मनुके हे सर्व आपल्याला टाकून घ्यायचे ड्रायफ्रूट्स, म्हणजे ते पण छान तळले जातील. बारीक गॅसवर ही सगळे आपल्याला प्रोसेस करायची आहे. तुम्ही बघू शकता कलर थोडा बदलत आलेला आहे. त्यामध्ये आता आपण हे बारीक केलेलं केळं टाकून घेऊया. केळं हे पिकलेलंच असावं, म्हणजे त्याच्या अख्खे राहत नाहीत आणि ते काळं पडत नाही. इथे आता आपल्याला छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान परतून झाल्यावर आता ह्यामध्ये आपण अजून थोडंसं तूप हे घालून घेऊया. इथे आता आपण दोन वाटी दूध आणि एक वाटी पाणी हे उकळून घेतलेलं आहे छान. त्यात आपल्याला मिश्रणामध्ये रव्याच्या टाकून घ्यायचं आहे. आता हे सुरुवातीला जरी पातळ वाटलं असेल तरी पण हे जसं जसं रवा हा फुलेल ना तसं तसं ते सर्व पाणी आणि दूध हे शोषून घेतं. आता आपल्याला हे केशर दूध घालून घ्यायचं आहे. त्याने काय होईल ना, या शिऱ्याला छान सुगंध आणि कलर येतो. जेव्हा आपण प्रसादासाठी हा शिरा करतो ना तेव्हा वजनी प्रमाण हे सव्वा वाटीच घ्यावं लागतं. सव्वा वाटी किंवा मग सव्वा किलो, सव्वा ग्लास असं त्याचं वजनी प्रमाण घ्यावं लागतं. प्रसादासाठी त्याचाच मान आहे. आता इथे तूप सुटलेलं आहे आणि रवा छान फुललेला आहे. ह्या स्टेजवर आपल्याला आता एक वाटी इथे साखर घालायची आहे. साखर ही शेवटीच घालावी लागते, म्हणजे त्याची चव चांगली लागते शिऱ्याची. साखर हे पाणी सुटतं आणि रवा छान असा पातळ होतो, पण तरी पण घाबरून जायचं काही कारण नाही आहे. ते अजून चांगला झाकून ठेवल्यावर हा फुलून येतो. शेवटी आपल्याला विलायची पावडर ही आपण घालून घेतली होती. इथे आपला प्रसादाचा शिरा हा रेडी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला ना मग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीमध्ये.